नाव रोहन नवनाथ सांगळे आहे. आज 2 ऑक्टोबर महात्मा गांधी यांची जयंती. महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरात येथील पोरबंदर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद व आईचे नाव पुतळीबाई असे.
जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण. जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण. स्वतंत्र केली भारत माता, ते गांधीजी फारच महान. स्वतंत्र केली भारत माता, ते गांधीजी फारच महान. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी ऋग्वेदी नवनाथ सांगळे. सर्वांना माझा नमस्कार. मी आज आपणासमोर स्वातंत्र्य संग्रामातील प्रमुख नेते, सत्य व अहिंसेचे पुजारी, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याविषयी बोलणार आहे. महात्मा गांधीजींचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद व आईचे नाव पुतळीबाई असे होते. महात्मा गांधीजींचे प्राथमिक शिक्षण पोरबंदर, माध्यमिक राजकोट व वकिलीचे शिक्षण इंग्लंडला झाले. धन्यवाद.
माझा नमस्कार. माझे नाव श्रावणी सागर लोकरे आहे. आज 2 ऑक्टोबर आहे. आपण महात्मा गांधी यांची जयंती साजरी करीत आहेत. महात्मा गांधी हे एक मोठे नेता होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869
माझे नाव प्रिया आहे. आज 2 ऑक्टोबर आहे. आपण गांधी जयंती साजरा करत आहोत. गांधी जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महात्मा गांधीजी एक महान आदर्श नेते होते. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. ते भारताचे राष्ट्रपिता होते.
खादी माझा अभिमान आहे, करम माझी पूजा आहे. खादी माझा अभिमान आहे, करम माझी पूजा आहे. खरे माझे कर्म आहे आणि हिंदुस्थान हे माझे जीवन आहे. असे विचार बाळगणारे थोर पुरुष महात्मा गांधी हे एक महान पुरुष होते. महात्मा गांधी एक महान स्वतंत्र सैनिक होते. त्यांना आपण सर्वजण राष्ट्रपती
नावाने देखील ओळखतो. महात्मा गांधी बापू या नावाने देखील ओळखले जाते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. या महात्मास माझे कोटी कोटी प्रणाम म्हणून मी थांबतो.
राष्ट्रपिता म्हणतो बाप्पू. यांच्याविषयी सर्वांनी माहिती सांगितली. आपल्या मुख्याध्यापकांनी लालबहादूर शास्त्रीविषयी माहिती सांगितली. तर लालबहादूर शास्त्री यांचा जन्म उत्तर प्रदेश राज्यातील मुघलसराय म्हणजेच वाराणसीजवळ असलेलं ते गाव, त्या गावात 2 ऑक्टोबर 1904 या दिवशी झाला. त्यांचं प्राथमिक शिक्षण सरकारी शाळेत काशी या ठिकाणी झालं. लहानपणापासून अतिशय गरिबी. त्यांच्या वडिलांचं नाव शारदा प्रसाद आणि आईचं नाव रामदुलारी देवी. तर या गरीब कुटुंबात जन्मलेली व्यक्ती म्हणजे भारताचे दुसरे पंतप्रधान झाले. आपण 15 ऑगस्ट 26 जानेवारीच्या दिवशी घोषणा देतो, त्या घोषणेतली ते एक अजरामर घोषणा आहे, जय जवान. या घोषणेचे जे उद्गाते आहे,
ज्यांनी आपलं सगळं जीवन खर्ची केलं असे लालबहादूर शास्त्री, त्याचप्रमाणे महात्मा गांधी यांच्याबद्दल तुम्हाला बरीचशी माहिती आहे. लालबहादूर शास्त्रींबद्दल एक त्यांच्या ते ज्यावेळेस तिसरी चौथीला शाळेत होते त्यावेळेस नदी पार करून ते शाळेत जायचे. तुमच्या गावात नदी आहे का नाही? तशी त्यांच्या इलाहाबादला, त्या इलाहाबाद त्यांचं जन्मगाव आहे. तर त्या शाळेत जाताना त्या नदीला पूर आला, बरेचसे मुलं घाबरले, पण लालबहादूर शास्त्री काय म्हणाले की मी काय करणार, पोहून पलीकडे जाणार. काय करणार? आणि ते पोहून पलीकडे गेले. असे ते लालबहादूर शास्त्री अतिशय धाडसी होते लहानपणापासून. त्यांची उंची कमी होती आणि मग त्यांना सगळे नेतेगण म्हणायला लागले, मूर्ती लहान पण कीर्ती महान, असं त्यांच्याबद्दल आदराने बोललं जातं. आणि पूर्ण आयुष्य सरांनी सांगितलं पहा की देशाचे पंतप्रधान राहिलेला माणूस, संरक्षण मंत्री राहिलेला माणूस अतिशय हालाकीच्या परिस्थितीमध्ये त्यांचा शेवट झाला. त्याचं कारण असं की त्यांच्यामध्ये खरी देशभक्ती
2 ऑक्टोबर म्हणजे आज राष्ट्रपिता, भारत देशाचे राष्ट्रपिता म्हणून ओळखले जाणारे मोहनदास करमचंद गांधी तसेच लाल बहादूर शास्त्री असे भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये, चळवळीमध्ये यांचा एक महत्त्वाचा सिंहाचा वाटा होता.
तर कुलकर्णी सर म्हणाले की लाल बहादूर शास्त्री एक सर्वसाधारण आणि एक सामान्य माणूस होते, परंतु मी काही वाचलेलं आहे की लाल बहादूर शास्त्री जेव्हा काश्मीरला गेले तेव्हा आपल्याच काही नेत्यांनी त्यांना हृदयविकाराचा एक झटका झाल्यामुळे ते मृत्यू पावले होते, बरोबर असं म्हणतात. आणि आपल्या भारत देशामध्ये भारताचे ते दुसरे पंतप्रधान होते. आणि त्यानंतर मोहनदास करमचंद गांधी बापू नावाने ओळखले जात होते, कारण ते सर्वांना आपल्या भारत देशाच्या स्वतंत्र चळवळीमध्ये स्वतंत्रता, समानता आणि एकता राखण्याचे त्याचे खूप मोठे योगदान होते. त्यानंतर त्यांनी अहिंसा, सत्याग्रह, मिठा सत्याग्रह यासारख्या मोठ्या त्यांनी कार्य केले. त्यानंतर एक स्वतंत्र मतदारसंघ पाहिजे होता, परंतु महात्मा गांधीजींना असे वाटले की स्वतंत्र मतदारसंघ जर वेगळा केला तर भारत देशाची जे भारतीय जे इतर समाजातील लोकांना त्याची हानी पोचल म्हणून त्यांनी उपोषण सुरू केले. परंतु स्वतंत्र मतदारसंघ जर केला तर त्यांना मतदानाचा अधिकार मिळेल, समानता मिळेल, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हेतू होते. काही कारणास्तव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माघार घेऊन ते कार्य पूर्ण केले. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जियो हजारों साल, है ये मेरी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Gayatri, happy birthday to you.